काय मग मंडळी, आजची आपली रेसिपी तुम्ही पाहिलीच असेल बघा. आता ही आहे Tuti-Fruti, अगदी आपण घरीच तयार केलेली आहे. असं वाटते की मार्केटमधून आणलेली पण नाही, ही आपण घरी तयार करणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगणार आहे ही रेसिपी आणि कशी बनवली आहे, अगदी सोपी पद्धत बघा. वाटते की नाही मार्केट सारखी आणि एकदम ज्यूसी, टेस्टला तर खूपच भारी लागते आणि लहान मुलं अगदी आवडीने खातात, बाहेरून विकत आणण्याची गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घरी बनवून बघा. त्याकरता तुम्ही माझी पूर्ण रेसिपी ही नक्की बघा, मध्ये स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला पण अशीच Tuti-Fruti घरीच बनवता येईल. चला आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्ते, Pragati's kitchen & Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कच्च्या पपईपासून अगदी मार्केट सारखी Tuti-Fruti कशी बनवायची ते बघणार आहोत. ते इथे मी साधारण वजनी प्रमाण घेतलं तर माझ्याकडे इथे 1.5 किलोपेक्षा जास्त पपई आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे अर्धा किलो 1 किलो अशी घेऊ शकतात, पण हे तर माझी 1.5 किलोची आहे आणि ही अगदी फ्रेश शेतातील तोडलेली ताजी पपई आहे आणि अशी तुम्हाला कच्ची एकदम अशी पपई घ्यायची आहे Tuti-Fruti करण्याकरता. ह्या पपईपासून जर तुम्ही Tuti-Fruti बनवली ना तर ती अगदी 6 महिन्यापर्यंतसुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये तुम्ही अशीच्या अशी ती राहील आणि बिलकुल मार्केटमधून आणण्याची गरज नाही आहे. आता आपण याला कट करून घेऊया. हे बघा, तुम्ही पपई कट करून घेतली, थोडीशी ही म्हणजे अशी वाटते तुम्हाला पिकल्यासारखी, पण ते पिकलेली नाही आहे, पूर्णपणे कच्ची आहे, एकदम कडक आहे हाताला, म्हणजे हिला पिकायला अजून खूप वेळ लागणार होता, पण तशी तोडून आणलेली आहे. आता याच्यातले पूर्ण जे ह्याचे बिया आहेत ना बघा, कच्चे दिसतात तुम्हाला, म्हणजे आपली पपई कच्ची आहे. आता ह्या पूर्ण बिया आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने मी ह्या बिया पूर्ण अशा काढून घेईल. तर आता मी ही पपई कापून घेतलेली आहे. आता बघा वरतून किती छान फ्रेश दिसते ही पपई, कोणाला वाटणार पण नाही की आपण थोडी खराब निघाली. बघा थोडीशी ह्या साईडला अशी किडलेली आहे ही, तर एवढा भाग मी काढून टाकेल. आणि आता आपण पहिल्यांदा याच्यावरचं हे जे साल आहे ना ते काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फिलरने आपल्याला याच्यावरचं हे साल पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. हे बघा, मी दोन्ही पपयांचं असं साल काढून घेतलेलं आहे, एका पपईचे 2 तुकड्यांचे. आता दिसताना मला तर ही वरतून कडक दिसली, पण एक साईडची कच्ची आहे आणि एक साईड थोडी पिकत होते ही, पण तरी पण मी याची पण करणार आहे. जर तुम्ही समजा तुम्ही कधी घेणार पपई तर पूर्णपणे कच्ची घ्या, म्हणजे एकदम हिरवीगार दिसायला पाहिजे वरतून, तर तिथं पण छान बनेल आणि ती ना भरपूर दिवसपर्यंत टिकेल. आता हिची पण मी बनवून बघेल कशी बनते. आता आपण हिला ना बारीक बारीक तुकड्यामध्ये कट करून घेऊया. जसे आपले बाहेर मार्केटमध्ये कसे भेटतात चेरीचे तुकडे, तसे आपल्याला याचे कट करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने चाकूने मी याला कट करून घेते. कच्चे असल्यामुळे ना पपई खूप कडक असेल, त्यामुळे कापायला जरा आपल्याला जड जाईल, पण आपल्याला याचे एकदम असे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत.
बघा, अशा प्रकारे बारीक बारीक आपण कापून घ्यायचे. तुम्ही याच्यापेक्षा बारीक पण कापू शकता. आता हे कडक असल्यामुळे जरा कापायला जड जाते. तुम्ही याला वेळीने पण कापू शकता किंवा चाकूने पण कापू शकतात, जे तुम्हाला सोपं पडेल ते तुम्ही याला असं एकदम बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत. आता मी संपूर्ण पपईचे तुकडे असे करून घेते. हे बघा, आता आपण इथे एका कढईमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. आपले पपईचे तुकडे आपल्याला याच्यामध्ये बॉईल करायचे आहेत. पाण्याला आपण चांगले उकळी येऊ देऊया. हे बघा, इथं पूर्णपणे मी पपई अशी छान एकसारख्या तुकड्यामध्ये कापून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अशाच हिशोबाने असे बारीक बारीक तुकडे करा, म्हणजे ना ती अगदी मार्केट सारखी दिसेल आणि मुलंही अगदी आवडीने खातात. माझी पपई थोडीशी पिकलेली होती, पण ती कच्चीच होती म्हणजे, पण ती अशी थोडीशी कलरफुल दिसत होती. बघा, कच्चीच आहे ती, पाहू शकता तुम्ही, खूपच कडक होती, कापायला खूप एकदम जड जाते ही कडक असल्यामुळे. तर अशा पद्धतीने मी सगळे एकसारखे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण ते पाणी पण गरम करायला ठेवलं होतं. आता पाणी पण आपलं थोडंसं गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. थोडंसं पाणी गरम झालं की आपण याच्यात टाकणार आहोत एक लिंबूचा रस. आता माझी ही पपई 1.5 किलोची होती म्हणून मी एक लिंबूचा रस घेतला आहे. तुम्ही जर अर्धा किलोची घेतली तर तुम्ही अर्धा लिंबूचा रस पण टाकू शकता, कारण पपईमध्ये कसं असतं, चीक असं पपई, त्यामुळे लिंबूचा रस टाका, त्याच्यामुळे छान टेस्ट पण येणार आहे. तर तुम्ही पूर्णपणे एक लिंबूचा रस पिळते पाण्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये लगेचच आपले पपईचे जे पीसेस केलेत ना ते टाकून द्यायचे. बघा, माझी पपई जास्त मोठी होती ना म्हणून ते जास्त पीसेस झालेले आहेत. तुम्ही कमी पण बनवू शकता, असं काही नाही. आता आपण याला जरा थोडंसं हलवून घेऊया बस. आता थोडंसं याला बबल्स आले वरती की मग आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि याला 10 मिनिटापर्यंत छान थोडेसे शिजून घ्यायचे आहे पपई तुकड्यांना, म्हणजे ते अगदी त्याच्यामध्ये जो आपण साखरेचा पाक करू ना तो अगदी छान ॲब्झॉर्ब होईल. म्हणून आपल्याला याला 5 ते 10 मिनिटापर्यंत छान उकळून घ्यायचं आहे आणि थोडंसं शिजून घ्यायचं आहे. म्हणजे थोडेसे उकळी येऊ देऊया, मग झाकूया. हे बघा, असं थोडंसं फेसवरती दिसलं तुम्हाला की आपण लगेचच आपल्या ह्या कढईवरती झाकण ठेवून देऊया आणि याला 5 ते 10 मिनटं छान उकळू द्यायचं आहे. हे बघा, आता आपण याला 10 मिनटापर्यंत मी चांगली शिजून घेतलेली आहे पपईला. तुम्हाला दिसते अगदी मस्त ट्रान्सपरंट झालेली आहे बघा, किती मस्त दिसते. म्हणजे आपली पपई शिजली आहे. एकदम पण जास्त शिजवू नका तिला, नाहीतर मग हे बघा फक्त असं हाताने दाबल्यावरती पटकन अशी दाबली जाईल. हे बघा अशी बस इथपर्यंत आपल्याला हिला शिजवायची आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि एका चाळणीमध्ये हिला काढून घेऊया.
हे बघा, 70% आपल्याला याला शिजवून घ्यायचे आहे. आता हा किती ट्रान्सपरंट दिसते तुम्ही पाहू शकताय. थोडीशी माझी पिकलेली असल्यामुळे असा कलर दिसतोय. आता आपल्याला याला पूर्णपणे पाणी इथं वितळून द्यायचं आहे, तोपर्यंत आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता इथे आपण एक कढई ठेवणार आहोत. कढईमध्ये आपण टाकणार आहोत साखर. इथे मी 2 कप साखर घेतलेली आहे. मेजरमेंट कपच्या हिशोबाने 2 कप फुल भरून मी साखर घेतली. आता माझं इथे 1.5 किलो पपई असल्यामुळे मी 2 कप साखर घेतली. तुमचे अर्धा किलो असेल तर तुम्ही अर्धा किलोला 3/4 कप साखर घेऊ शकता. जेवढी साखर आहे तेवढं आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. 2 कप साखरला 2 कप पाणी, हे मेजरमेंट अगदी योग्य आहे. आता आपल्याला फक्त साखर विरघळूस तोपर्यंत याला छान होऊ द्यायचं आहे, साखरला पगळू द्यायचं आहे पाण्यामध्ये. आपल्याला याची चाशणी वगैरे बनवायची नाही, फक्त आपल्याला साखर याच्यामध्ये विरघळू द्यायची आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे बस. हे बघा, साखर आपली पूर्ण विरघळलेली आहे आणि याला एक उकळी आलेली सुद्धा आहे. तर जास्त आपल्याला याला पाकाला पक्क करायचं नाही, अगदी हाताला असं चिपचिप लागायला पाहिजे बस, थोडंसं आपल्याला एवढंच करायचं आहे, जास्त याचा पाक वगैरे करायचा नाही आहे. आता आपण याच्यामध्ये आपले जे पपई आपण शिजवलेली आहे ना पाण्यामध्ये, ते आपण याच्यामध्ये पूर्णपणे टाकून घेऊया अशा प्रकारे. आता हिला मी मिक्स करून घेते आणि आता ह्या पपईला आपल्याला ह्या साखरेच्या पाकामध्ये चांगले शिजवून घ्यायचे आहे. म्हणजे पूर्णपणे हा पाक आहे ना याच्यामध्ये ॲब्झॉर्ब झाला पाहिजे पपई तुकड्यामध्ये. अशा पद्धतीने आपल्याला छान याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि 10 ते 15 मिनिटापर्यंत आपल्या पपईला छान याच्या साखरेच्या पाकामध्ये शिजवून घेऊया. हे बघा, पूर्णपणे आपल्या पपईच्या फोड्यांमध्ये साखर ॲब्झॉर्ब झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. आता तुम्ही याला हव्या त्या कलरमध्ये याच्यामध्ये कलर मिक्स करून वेगवेगळा करू शकतात किंवा असंही राहू देऊ शकता. आता आपण याच्यामध्ये कलर मिक्स करूया. हे बघा, आता आपण मी अशा प्रकारे कलर काढलेले आहेत. इथे मी थोडा डार्क रेड कलर घेतलेला आहे, डार्क ऑरेंज कलर, फिक्कट असा मी ऑरेंज कलर घेतलेला आहे आणि एक साधा मी करणार आहे याच्यामध्ये. आता आपण जे पण पपईचे पीसेस आपण साखरेच्या पाकात बॉईल केलेले आहेत ना, ते आपण प्रत्येक कलरच्या बाउलमध्ये टाकून घेणार आहे. इथे मी रेड कलरमध्ये टाकून घेते, काही थोडेसे ऑरेंज, डार्क ऑरेंज कलरमध्ये, लाईट ऑरेंज कलरमध्ये, अशा प्रकारे मी सगळ्या बाउलमध्ये हे टाकून घेणार आहे. याच्याबरोबर काय होईल, आपल्या चेरीला ना अगदी छान असा कलर येईल आणि मुलंही अगदी आवडीने खातील कलर पाहून, त्याच्यामुळे आपण ह्या कलरमध्ये टाकायचं आहे. आणि एक बाउल मी असा ठेवलेला आहे. आता आपण सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया वरती खालपर्यंत. हे मिक्स केल्यामुळे काय होणार आहे, अगदी कलर आपले असे छान दिसतील. बघा, तुम्ही पाहू शकता अगदी मार्केटसारखे दिसत आहेत, कोणाला वाटणार पण नाही की तुम्ही हे घरीच केलेले आहे असं. मुलांनासुद्धा बघून खूप आनंद होईल. आता अशा प्रकारे मी सगळे कलर हे मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकताय अगदी थोडासा डार्क ऑरेंज कलर आलेला आहे याला मस्तपैकी.
आणि डार्क रेड कलर पण किती सुंदर दिसतोय. आता आपण दुसरं पण तिसऱ्या बाउलमधला पण मिक्स करून घेऊया. हा पण एकदम लाईट ऑरेंज कलर आहे. आणि चौथा जो बाउल आहे ना आपला, तो मी असा जसा आपला नॉर्मल कलर होता तसं तेच ठेवणार आहे. आता आपल्याला हे सगळ्यांना ना रात्रभराकरता ठेवायचं आहे झाकून. नंतर तुम्हाला मी सकाळी दाखवेल की याच्यामध्ये पूर्ण साखर ॲब्झॉर्ब झाल्यावरती पुढे काय करायचं आहे ते. पण आपल्याला याला रात्रभराकरता असंच झाकून ठेवायचं आहे. नंतर मी तुम्हाला दाखवते की सकाळी उठून. बघा, रात्रभराकरता मी यांना झाकून ठेवलं होतं पूर्ण रात्रभर. आता आपण ना याला परत एकदा वरखाली असं हलवून घेऊया. आणि जर आपल्याला तुम्हाला जर वाटलं याच्यामध्ये खाली पाक वगैरे आहे साखरेचा, तर तुम्ही तो थोडंसं चाळणीने असं गाळू शकतात. आता मला एवढं आता वाटत नाही आहे, अगदी थोडासा राहिला तर चालेल, पण जास्त पण असेल तर तुम्ही तो गाळून घ्या. आता किती सुंदर कलर आला आहे तुम्ही पाहू शकताय. रात्रभर ठेवल्यामुळे याच्यामध्ये अजून छान पूर्णपणे कलर पण मिक्स झालेला आहे आणि साखर पण अगदी छान आपल्या ह्या पपईच्या फोडींनी ॲब्झॉर्ब करून घेतलेली आहे. अगदी मार्केटसारखीच आपली चेरी दिसते, तुम्ही पाहू शकताय. मी इथे असे वेगवेगळे कलर केले. हा तर नॉर्मल होता, पण इथे light orange colour, dark orange colour, red colour असं केलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, अशी एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला टिश्यू पेपर असा अंथरून घ्यायचा आहे, म्हणजे आपली ही जेणेकरून चेरी ना छान अशी ड्राय होईल मार्केटसारखी. आता याच्यावरती आपण ही चेरी टाकून घेऊया. बघा, माझ्या याच्यामध्ये काहीच पाक शिल्लक राहिलेला नाही आहे, अगदी मस्त छान ॲब्झॉर्ब झालेला आहे. आता आपल्याला हे टिश्यू पेपरवरती जेवढं पण याच्यामध्ये एक्स्ट्रा साखरेचं पाणी वगैरे असेल ना, ते पूर्ण टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करून घेईल आणि आपल्याला छान अगदी अशी ड्राय Tuti-Fruti मिळेल मार्केटसारखी. अशा प्रकारे मी सगळ्या पूर्ण प्लेटीमध्ये काढून घेणार आहे. इथे आमच्या किचनमध्ये अगदी छान सकाळी सकाळी मस्त ऊन येतं, तुम्ही पाहू शकताय. आता बाकीच्या पण मी काढून घेते. आता आपण हे पण काढून घेऊया, नॉर्मल कलरची आहे ती. आणि बिलकुल आपल्याला अजिबात बाहेरून विकत आणायची गरज नाही, तुम्ही घरच्या घरी असे तयार करा. मुलं कसे मनसोक्त खातात आणि आपल्या घरची फ्रेश असते, त्याच्यामुळे ना हिवाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर पपई वगैरे येते, तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. खूप सोपी आहे, काही कठीण नाही आहे, अगदी आरामात घरी आपण करू शकतो. आता मी दुसरी पण काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या प्लेटीमध्ये काढून घेतलेले आहे Tuti-Fruti. आता आपल्याला हिला 10 ते 15 मिनटाकरता असं सोडून द्यायचं आहे. जास्त वेळ जर राहील तर पण काय हरकत नाही. पूर्णपणे आपलं साखरेचं जेवढं पण एक्स्ट्रा पाणी असेल ते पूर्ण ॲब्झॉर्ब करून गेले आहे आणि आपल्याला असे ड्राय मस्तपैकी Tuti-Fruti मिळेल. तुम्हाला मी नंतर दाखवेलच. ना त्यांना टिश्यू पेपरवरून काढून घेतलेले आहे प्लेटमध्ये परत एकदा आणि यांना व्यवस्थित मी कोरड्या करून घेतलेल्या आहेत. थोडाफार ओलसर राहिला तरी चालेल, काय हरकत नाही. आता तुम्ही पंख्याच्या हवेखाली पण यांना ठेवू शकतात. बघा मस्त छान कोरडे झाले. त्यातल्या अर्ध्या माझ्या मुलीने खाल्ल्यासुद्धा, तिला बिलकुल धीर नव्हता, बघता बरोबर तिने असं त्याचा तावच मारलेला आहे आणि एकदम मार्केटसारखेच बनलेलं आहेत आपल्या. तुम्ही पाहू शकता हे रेड कलरच्या बघा किती सुंदर दिसत आहेत, अगदी वाटतंय की नाही मार्केटसारख्या बाहेरून आणलेल्या, आणि खरंच खूप छान बनतात. तुम्ही याच्यामध्ये ना वेगवेगळ्या तुमच्या आवडीचे फ्लेवरसुद्धा ॲड करू शकता, जसं की व्हॅनिला फ्लेवर, रसमलाई फ्लेवर, असं तुम्ही कुठल्याही फ्लेवर कलरमध्ये टाकून असं कलर लावू शकतात. आता मी ते कुठल्याही प्रकारचा फ्लेवर वापरलेला नाही आहे, साधाच ठेवलेला आहे, तरीसुद्धा ह्या खूप टेस्टी लागतात. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त बनलेल्या आहेत. आता मी हे सगळ्या एकत्र करणार आहे, म्हणजे कारण काय वेगवेगळ्या ठेवण्यापेक्षा मी सगळ्या कलर एकत्र करेल. आता यांना मी सगळे एकत्र करून तुम्हाला दाखवते आणि अगदी छान टेस्टी लागतात. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरीच बनवून बघा. आता थंडीच्या दिवसामध्ये कच्चे पपई भरपूर प्रकारचे भेटतातच, तर तुम्ही पण आणा आणि अशा पद्धतीने बनवा, खूप छान बनतात. आणि ना तुकडे करताना थोडेसे बारीकच करा, म्हणजे ना ते अगदी मार्केटसारखे दिसते. अजिबात असे मोठे मोठे तुकडे केले ना मग ते जास्त तिला व्हायला पण वेळ लागतो, त्यामुळे लहान लहान तुकडे करा आणि अगदी छान असे तयार करा तुम्ही पण. हे बघा बरं किती छान दिसते आपली Tuti-Fruti आणि एकदम परफेक्ट प्रमाण घेऊन सांगितलेलं आहे मी. साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे, अगदी घरच्या घरी, तो कोणाला वाटणार सुद्धा नाही की ही कच्च्या पपईपासून बनलेली आहे, अगदी मार्केटसारखीच बनलेली आहे. मार्केटमध्ये पण कच्च्या पपईपासून बनते आणि तीच छान असते. तुम्ही हिला अशा प्रकारे ना तुम्ही Tuti-Fruti आपण कलिंगडाच्या सालीपासून सुद्धा बनवू शकतो, पण ती जास्त वेळ टिकत नाही. ही कशी आहे, ही टिकून राहते. हिला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात, 5-6 महिने आरामात टिकते. एवढ्या दिवस तर राहतच नाही म्हणा, मुलं खाऊन घेतात, पण तरीसुद्धा तुम्ही हिला अशा एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ठेवून हिला पॅक करून ठेवू शकता, जशा ज्या पद्धतीने आता मी ठेवणार आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना Tuti-Frutiची, तर मला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट्स नक्की टाका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा अजून छान छान रेसिपी तुम्हाला पाहण्याकरता माझ्या चॅनलला नक्की लाईक करा आणि ही रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. हे बघा अशा पद्धतीने आपण ह्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरूया आणि हिला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवत जा, तेव्हाच ती व्यवस्थित राहील आणि जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही हिला केकमध्ये वगैरे असं वापरू शकता किंवा असंही खाऊ शकतात, असं काही नाही. अशा पद्धतीने एअरटाईट कंटेनर टिफिन डब्यामध्ये भरून तुम्ही हिला फ्रीजमध्ये ठेवा. बघा किती सारी बनलेली आहे. आपल्या 1.5 किलो पपईमध्ये भरपूर बनते. बाहेरची विकत आणण्यापेक्षा तुम्ही सुद्धा घरीच ट्राय करा आणि अशा पद्धतीने बनवा आणि मुलंही खुश होतात आणि मोठेही आणि मुलंही सगळे खाऊ शकतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.